Bigg बॉसच्या कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाला पैसे मिळतात का, की फक्त जो विजेता ठरतो? हा प्रश्न तुम्हा आम्हा सर्व प्रेक्षकांच्या मनात अनेकदा येतो. Bigg Boss Marathi season 6 सध्या जोरात सुरू झाला आणि घरामध्ये दररोज नवनवीन राडे, समीकरणं आणि गेम प्लॅन्स पाहायला मिळत आहे. पण याच बिग बॉसमध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाला किती पैसे मिळतात? तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे बिग बॉसच्या घरात कोणीही फुकट येत नाही. प्रत्येक स्पर्धकाचा शोमध्ये येण्यापूर्वी एक कडक लेखी करार होतो, ज्याला साप्ताहिक मानधन, विकली पे असं म्हणतात. याचा सरळ अर्थ असा की स्पर्धक त्या घरात जितके जास्त आठवडे टिकून राहील तितकी त्याची एकूण कमाई वाढत जाते. उदाहरण द्यायचं झालं तर समजा एखाद्या सामान्य कलाकाराचे आठवड्याचे मानधन 50,000 रुपये ठरले आहे आणि तो नशिबाने 10 आठवडे घरात राहिला तर बाहेर पडताना त्याच्या खिशात 5 लाख रुपये असतात. मराठी बिग बॉसच्या गेल्या काही सीझन्समध्ये मोठ्या नावांना आठवड्याला 3 ते 5 लाख रुपये दिले गेले आहेत. म्हणजे एखादा स्पर्धक जरी फिनालेमध्ये हरला तरी तो केवळ आपल्या मानधनामधूनच विजेत्यापेक्षा जास्त पैसा घरी घेऊन गेलेला असतो. पण एवढ्यावरच हा खेळ संपत नाही. जे दिग्गज कलाकार असतात त्यांच्या लोकप्रियतेवर हा शो चालतो. त्यांना घरात आणण्यासाठी निर्माते सायनिंग अमाऊंट देतात. म्हणजे शो सुरू व्हायच्या आधी कॉन्ट्रॅक्टवर फक्त सही करण्यासाठीच त्यांना एक मोठी रक्कम दिली जाते. हे पैसे त्यांच्या साप्ताहिक मानधनापेक्षा पूर्णपणे वेगळे असतात. आता तुम्ही म्हणाल, मग विजेत्याला नक्की काय मिळतं? तर विजेत्याला तिहेरी लाभ मिळतो आणि हे समजून घेण्यासाठी आपण झापूक झुपूक फेम सूरज चव्हाणचं उदाहरण घेऊया. पहिली गोष्ट म्हणजे साप्ताहिक मानधन. suraj chavan जरी एक साधा मुलगा म्हणून घरात गेला असला तरी त्याचा दर आठवड्याचं मानधन ठरलेलं होतं. भेटलेल्या माहितीनुसार सूरजला साधारण 25,000 रुपये दिले जात होते. तो 10 आठवडे घरात राहिला म्हणजे केवळ मानधनातूनच त्याने 2.5 लाख रुपये आधीच कमावले होते. दुसरी गोष्ट, विजेतेपदाची मूळ बक्षीस रक्कम. विजेता ठरल्यावर सूरजला 14,60,000 रुपयाचा रोख धनादेश भेटला. तिसरी गोष्ट, प्रायोजकांकडून मिळणाऱ्या महागड्या भेटवस्तू. इथेच खरा जॅकपॉट लागतो. सूरजला 10 लाख रुपयाचे सोन्याचे दागिने आणि एक दिमाखदार इलेक्ट्रॉनिक दुचाकी सुद्धा भेटली. थोडक्यात सांगायचे तर मानधन, रोख रक्कम आणि दागिने असा सर्व हिशोब केला तर सूरजने या शोमधून सुमारे 27 ते 28 लाख रुपयाची थेट कमाई केली होती. पण suraj chavan हा सोशल मीडियावर स्टार होता. टीव्ही इंडस्ट्रीसाठी तो नवीन होता. जर एखादा मोठा गायक किंवा अभिनेता विजेता झाला असता तर त्याचं मानधन आठवड्याला 4 ते 5 लाख रुपये असतं. समजा निक्की तांबोळी किंवा अभिजित सावंत सारखा स्पर्धक 10 आठवडे घरात राहिला आणि विजेता झाला तर त्याने केवळ मानधनातूनच 40 ते 50 लाख रुपये आधीच कमावले असते आणि त्यांची एकूण कमाई 70 ते 80 लाख रुपये असती. म्हणूनच bigg boss 5च्या सीझनमध्ये उपविजेता ठरलेला अभिजित सावंत हा सूरजपेक्षा जास्त पैसे घेऊन बाहेर पडला असावा, कारण त्याचं साप्ताहिक मानधन खूपच जास्त होतं. सध्या सुरू असलेल्या खेळावरून तुम्हाला काय वाटतं? असा कोणता स्पर्धक आहे जो यंदाच्या सीझनमध्ये बिग बॉसची ट्रॉफी जिंकेल आणि सर्वात जास्त मानधन घेणारा स्पर्धक कोण असेल? तुमची मतं खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या vedh.com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.